आज आपण iyatta Navavi गणित भाग 1 मधील संकीर्ण प्रश्न संग्रह 5 सोडवणार आहोत. संकीर्ण प्रश्न संग्रह 5 मधील या अगोदरची 4 उदाहरणं आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवली आहेत. आता आपण पाचवं उदाहरण सोडवू. प्रश्नसंग्रह सोडवण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण प्रश्न पाचवा काय आहे बघू. एक दोन अंकी संख्या त्या संख्येतील अंकांच्या बेरजेच्या चौपटीपेक्षा 3ने मोठी आहे. जर त्या संख्येमध्ये 18 मिळवले तर येणारी बेरीज ही मूळ संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या मिळते, तर ती संख्या काढा. आपल्याला दोन अंकी संख्या शोधायची आहे. दोन अंकी संख्येमध्ये एकक स्थानचा एक अंक आणि दशक स्थानचा एक अंक असतो. समजा एकक स्थानचा अंक आपण x आहे असं मानू आणि दशक स्थानचा अंक y आहे असं मानू. आता आपण एकक स्थानचा अंक x मानलेला आहे आणि दशक स्थानचा अंक y मानलेला आहे. मग ती दोन अंकी संख्या काय होईल? दोन अंकी संख्या बरोबर 10y अधिक x. आता 10y कसं आलं? तर दशक स्थानचा अंक हा 10च्या पटीत असतो म्हणून 10y. आता समजा 34 ही संख्या आहे तर 34 मधील 3ची किंमत ही 30 असते आणि 4ची किंमत 4च असते. मग या ठिकाणी दशक स्थानच्या अंकाची किंमत 10y म्हणून दोन अंकी संख्या असेल 10y अधिक x. आता आपल्याला उदाहरणात पहिली अट काय आहे? एक दोन अंकी संख्या 10y अधिक x आहे, त्या संख्येतील अंकांच्या बेरजेच्या चौपटीपेक्षा 3ने मोठी आहे, म्हणून 10y अधिक x बरोबर 4 कंसात y अधिक x कंस पूर्ण अधिक 3. म्हणजे पहिली अट काय आहे? त्या संख्येतील अंकांच्या बेरजेच्या म्हणजे y अधिक x यांच्या बेरजेच्या चौपटीपेक्षा म्हणजे 4 3ने मोठी आहे, 3ने मोठी म्हणून अधिक 3, म्हणून 10y अधिक x बरोबर आता 4ने कंसातील पदांना गुणू आपण 4y अधिक 4x अधिक 3. आता 4y आणि 4x हे आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ. 10y अधिक x वजा 4y वजा 4x बरोबर 3. 4y आणि 4x हे बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यामुळे ते वजा झाले, म्हणून x वजा 4x अधिक 10y वजा 4y बरोबर 3. x वजा 4x वजा 3x येईल आणि 10y वजा 4y 10तून 4 गेले 6 म्हणजे 6y बरोबर 3. आता या सर्व पदांना आपण 3ने भागू. सर्व पदांना 3ने भागलं तर वजा 3x भागिले 3 अधिक 6 भागिले 3y बरोबर 3 भागिले 3.
3ने भाग घालवल्यानंतर काय राहिलं? वजा एक्स अधिक 2y बरोबर 1. हे आपल्याला पहिलं समीकरण मिळालं. आता दुसरी अट काय आहे? जर त्या संख्येमध्ये 18 मिळवले तर म्हणजे 10y अधिक एक्स अधिक 18 तर येणारी बेरीज ही मूळ संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या मिळते. 10y अधिक एक्स अधिक 18 बरोबर 10x अधिक वाय. आता आपली दोन अंकी संख्या काय आहे? 10y अधिक एक्स, त्यामध्ये 18 मिळवले म्हणून अधिक 18 बरोबर येणारी बेरीज ही मूळ संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या. आता अंकांची अदलाबदल म्हणजे 10yच्या ठिकाणी 10x अधिक वाय, 10y अधिक एक्स वजा 10x वजा वाय बरोबर वजा 18. आता या ठिकाणी आपण काय केलं? 10x अधिक वाय बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले म्हणून ते वजा झाले आणि अधिक 18 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणून ते वजा झाले. 10y वजा वाय अधिक एक्स वजा 10x बरोबर वजा 18. आता यांची वजाबाकी करू. एक्स वजा 10x 9x आणि 10y वजा वाय 9y बरोबर वजा 18. आता प्रत्येक पदाला आपण 9ने भागू. वजा 9x भागिले 9 अधिक 9y भागिले 9 बरोबर वजा 18 भागिले 9. आता याला भाग घालू. 9ने भाग घालवल्यानंतर वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 2. आता हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं. आता आपल्याला समीकरण 1 आणि समीकरण 2 मिळालेले आहेत. या समीकरणामध्ये एक्सचे सहगुणक समान आहेत म्हणून आपण समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. आता वजाबाकी करताना खालच्या पदांची चिन्ह बदलतात. वजा एक्स आहे ते अधिक एक्स होईल, अधिक वाय आहे ते वजा वाय होईल आणि वजा 2 आहे ते अधिक वाय होईल. आता यांची वजाबाकी करू. वजा एक्सला अधिक एक्स निघून जाईल, 2 वायमधून 1 वाय गेले, वाय राहिले, वाय बरोबर 2 आणि 1 3, म्हणजे वायची किंमत आपल्याला मिळाली वाय बरोबर 3. आता वाय बरोबर 3 ही किंमत आपण समीकरण 2 मध्ये ठेवू. दुसरं समीकरण आहे वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 2. आता यामध्ये वाय बरोबर 3 ही किंमत ठेवली तर वजा एक्स अधिक 3 बरोबर वजा 2, वजा एक्स बरोबर वजा 2 वजा 3, अधिक 3 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले, म्हणून वजा एक्स बरोबर वजा 5, वजा वजा अधिक होईल म्हणून यांची बेरीज होईल. 2 अधिक 3 5 आणि चिन्ह वजाचं म्हणून एक्स बरोबर 5. आता आपल्याला एक्स आणि वायच्या किमती मिळालेल्या आहेत. एकक स्थानचा अंक आपण एक्स मानलं होतं आणि दशक स्थानचा अंक वाय मानलं होतं. एक्सची किंमत आलेली आहे 5, हा एकक स्थानचा अंक, आणि वायची किंमत आलेली आहे 3, हा दशक स्थानचा अंक. म्हणून आपण लिहून घेणार ती संख्या 35 आहे.
आता यानंतर सहावं उदाहरण बघू आपण. 8 पुस्तके व 5 पेन यांची एकूण किंमत 420 रुपये आहे आणि 5 पुस्तके व 8 पेन यांची एकूण किंमत 321 रुपये आहे. तर एक पुस्तक व 2 पेन यांची किंमत काढा. आपल्याला उदाहरणात 8 पुस्तके व 5 पेन यांची किंमत दिलेली आहे, तसेच 5 पुस्तके व 8 पेन यांची किंमतसुद्धा दिली आहे आणि आपल्याला एक पुस्तक आणि 2 पेन यांची किंमत काढायची आहे. आता आपण एका पुस्तकाची किंमत x रुपये आहे असं मानू आणि एका पेनाची किंमत y रुपये आहे असं मानू. आता उदाहरणात आपल्याला पहिली अट काय दिलेली आहे? 8 पुस्तके व 5 पेन यांची एकूण किंमत 420 रुपये आहे, म्हणून 8x अधिक 5y बरोबर 420. एका पुस्तकाची आपण किंमत x रुपये मानली, 8 पुस्तकांची किंमत 8x अधिक 5 पेनांची किंमत, एका पेनची किंमत y रुपये आहे, मग 5 पेनाची किंमत 5y बरोबर 420. आता दुसरी अट काय आहे? 5 पुस्तके व 8 पेन यांची एकूण किंमत 321 रुपये आहे. 5x अधिक 8y बरोबर 321 हे दुसरं समीकरण मिळालं. आता समीकरण 1 मध्ये xचा सहगुणक आहे तो समीकरण 2 मध्ये yचा सहगुणक आहे आणि समीकरण 1 मध्ये yचा सहगुणक आहे तो समीकरण 2 मध्ये xचा सहगुणक आहे. मग अशा वेळी काय करायचं? दोन्ही समीकरणांची बेरीज करायची आणि एकदा वजाबाकी, म्हणजे एकदा बेरीज करायची आणि एकदा वजाबाकी करायची. आपण आधी समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू. मग 8x अधिक 5y बरोबर 420 अधिक 5x अधिक 8y बरोबर 321. 8x अधिक 5x 13x अधिक 5y अधिक 8y 13y, 420 अधिक 321 741, म्हणजे 13x अधिक 13y बरोबर 741. आता x आणि yचे सहगुणक समान आलेले आहेत, म्हणून आपण 13ने प्रत्येक पदाला भागू. म्हणून 13x भागिले 13 अधिक 13y भागिले 13 बरोबर 741 भागिले. आता आपण भाग घालवला तर 13ला 13 निघून जाईल आणि 13ने 741ला भाग घालवला तर 57 हे उत्तर येईल. मग काय राहिलं आता? x अधिक y बरोबर 57 हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता आपण समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. मग 8x अधिक 5y बरोबर 420 वजा 5x अधिक 8y बरोबर 321. आता वजाबाकी करताना खालच्या पदांची चिन्ह बदलतात. अधिक 5x आहे ते वजा 5x होईल, अधिक 8y आहे ते वजा 8y होईल आणि अधिक 321 आहे ते वजा 321 होईल. 8x मधून 5x गेले 3x, 5y आणि वजा 8y मधून 5y गेले वजा 3y आणि 420 मधून 321 गेले 99. आता प्रत्येक पदाला आपण 3ने भागू. मग 3x भागिले 3 वजा 3y भागिले 3 बरोबर 99 भागिले 3. 3ला 3 निघून जातील आणि 99ला 3ने भाग घालवला तर 33 येईल. म्हणजे x वजा y बरोबर 33 हे आपल्याला चौथं समीकरण मिळालं. आता समीकरण 3 व समीकरण 4ची बेरीज केली तर आपल्याला y पदाचा लोप होईल. x अधिक y बरोबर 57 अधिक x वजा y बरोबर 33. आता यांची बेरीज केली तर एक्स आणि एक्स 2x अधिक वायला वजा वाय निघून जाईल आणि 57 अधिक 33 90, म्हणून एक्स बरोबर 90 भागिले 2. आता 2ने 90ला भाग जाईल. एक्सची किंमत आपल्याला मिळालेली आहे एक्स बरोबर 45. आता एक्स बरोबर 45 ही किंमत आपण समीकरण 3 मध्ये ठेवू. एक्स अधिक वाय बरोबर 57 हे तिसरं समीकरण आहे. आता त्यामध्ये एक्स बरोबर 45 ही किंमत ठेवली तर 45 अधिक वाय बरोबर 57, वाय बरोबर 57 वजा 45. आता 45 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणून ते वजा झाले. वाय बरोबर 12, 57 वजा 45 बरोबर 12. वायची किंमत आपल्याला मिळाली आहे. आता एक्स आपण एका पुस्तकाची किंमत मानलं होतं आणि वाय एका पेनाची किंमत मानलं होतं, म्हणून एक पुस्तक व 2 पेन यांची किंमत एक्स अधिक 2 वाय. एक्स ही पुस्तकांची किंमत आणि 2 पेनाची किंमत म्हणून 2 वाय. म्हणून एक्सची किंमत 45 अधिक 2 गुणिले वायची किंमत 12, म्हणून 45 अधिक 12 दोन्ही 24, 45 अधिक 24 बरोबर 69 रुपये. संकीर्ण प्रश्न संग्रह 5 मधील प्रश्न 5वा आणि प्रश्न 6वा आपण या व्हिडिओमध्ये सोडवला आहे. राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.